की बा तुम्हाला ह्या गोळ्या खायच्या, तुम्हाला वेळ मिळत नाही. बाबासाहेब एक मिनिट सुद्धा वाया घालवत नव्हते. तर त्यांना सांगितलं की बा ते औषध जे आहे तुम्ही ते पानातून खा, पानातून खा म्हणजे तुम्हाला वेळोवेळी पान दिल्यानंतर ते औषध घेता येईल, ते तुमचा जो सेक्रेटरी आहे तो पान देईल. पण बाबासाहेबांनी त्यावेळेस स्पष्टपणे त्या डॉक्टरला नकार दिला की औषध जरी चुकलं चालेल, पण मी पान खाणार नाही, कारण की माझा समाज जर उद्या हे पान खाताना मला पाहिलं तर पानटपऱ्याचे वेगवेगळ्या कार्यक्रमाला पानटपऱ्या लावतील आणि सगळ्या याच्यामध्ये पानाचा प्रसार होईल. त्याच्यामुळे बाबासाहेबांनी ते पान सुद्धा खाल्लं नाही किंवा सुपारी सुद्धा खाल्ली नाही. त्याची जयंती आपण जे करतो ते बाबासाहेबांचे आपण वारस आहोत आणि बाबासाहेबांच्या वारसाकडून जयंतीमध्ये अशा प्रकारचा दारू पिणे किंवा दारू पिऊन धिंगाणा करणे हे अपेक्षित नाही आणि ते अपेक्षित नाही पण ते करणे सुद्धा आपल्यासाठी योग्य नाही. म्हणून जर अशा प्रकारचं जर कोणी हे करत असेल कृत्य तर त्याला त्या आपल्या मिरवणुकीतून बाजूला ठेवा. मी या प्रसंगी असं आवाहन करतो की मिरवणुकी करताना आनंदाच्या आनंद आनंदाचा उत्साहात आपण साजरी करत असतो, पण त्या आनंदाला काही मर्यादा सुद्धा असतात. मिरवणूक चालवताना कोणाला कोणाशी वाद करू नये. त्याच्यानंतर मिरवणुकीमध्ये आपण ज्या ज्या वेगळ्या धर्माच्या लोकांकडून जात असतो तेव्हा त्यांच्यात कोणी वाद होईल की अशा प्रकारचं कोणतंही आपण अशा प्रकारचं कृत्य करू नये आणि मिरवणूक मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरी करावी असे मी आपणास आवाहन करतो. आणि जर कोणाला काही जर मदत लागली तर त्यांनी आम्हाला लगेच फोन करावा, आपल्याला ती मदत सुद्धा आम्ही पोहोचतो करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
शांतता कमिटीच्या बैठकीला आपण सगळेजण उपस्थित झालात. दरवर्षी चौदा एप्रिल हा सर्वांसाठी एक आनंदाचा उत्सवाचा कार्यक्रम. या कार्यक्रमात सरांनी जसं सांगितलं की हा कार्यक्रम किंवा हा उत्सव कशा पद्धतीने आपण केला पाहिजे जेणेकरून एक आदर्श चिखली तसंही आदर्श गाव आहे, यामध्ये बऱ्याच कमी वेळेस काही वादविवाद होतात, परंतु जे होऊ नये आणि ज्याच्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न, सर्व पक्ष असतील, सर्व संघटना असेल, या सर्वच जण त्याचे प्रयत्न करत असतात. फक्त एवढंच एक सांगतो की बाबासाहेबांनी जे काही आदर्श आणि हे सगळ्यांना घालून दिले त्या आदर्शावर जर कधी आपण चालण्याचा प्रयत्न केला तर शंभर टक्के आपल्या सगळ्यांमध्ये शांतता आणि संस्कृती सगळ्या याच्यामध्ये होईल आणि प्रत्येकाला बाबासाहेबांचे विचार हे लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. लहान मुलं जे आता नवीन पिढी जी येत आहे त्यांच्यापर्यंत पण बाबासाहेबांच्या या सगळ्या विचारांचा प्रसार प्रसार झाला पाहिजे, असं या सगळ्या शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये मी आपल्याला विनंती करतो की यानंतर जी काही मिरवणूक होईल त्या मिरवणुकीमध्ये कुठेही गालबोट लागता कामा नये किंवा या नंतरही जे काही कार्यक्रम होतील त्यामध्ये सगळ्यांचा सहभाग असेल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
शांतता समितीची बैठक आज इथे ज्या विषयासाठी घेण्यात येत आहे ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने इथे ही शांतता बैठक घेण्यात येत आहे. आम्ही भारताचे लोक म्हणजे ही जी जयंती आहे ही जयंती आमच्या सर्वांच्या समता, स्वातंत्र्य, बंधुता या विचाराची जयंती आहे. त्यामुळे या जयंतीच्या निमित्ताने कुठेही जातीय तेढ निर्माण होईल असं कृत्य घडू नये, कुठेही वाद निर्माण होतील असं कृत्य घडू नये आणि ह्या विचारधारे ही विचारधारा आपल्याला कशी सर्व तळागाळातील लोकांपर्यंत, सर्व समाजातील लोकांपर्यंत पोहोचवता येईल त्या दृष्टीनं आपले सर्वांचे प्रयत्न असले पाहिजेत. म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देते आणि थांबते.
शांतता कमिटीचे सगळे सदस्य, सगळ्यात अगोदर एक माझ्या मनात एक नारा आहे, ते मारला पाहिजे. मी एक स्लोगन बनवला होता मागच्या काळामध्ये. पाच सहा ज्या माझे मित्र आहे दलित, त्यांना मी कधीही बोलताना इकडून तेच बोलतो, म्हणजे ते एक माझा शब्द आहे, जय भीम भवानी अल्लाह अकबर.
वा वा.
एक नारा असा आहे याच्यात कोणत्याच पक्षाचं नाव नाही, बाकी या देशात राहणारे सगळे लोक आहे त्यांचा उल्लेख केलेला आहे. तेव्हा या लोक मिळून कधी राहिले तर कुठे शांतता भंग होणार नाही.
होणार नाही. अरे वा.
जय भीम पण आला, जय भवानी पण आला आणि अल्लाह अकबर पण आला. आज आपण त्या पद्धतीने सगळे लोक चिखली शहरामध्ये बसलेले आहे. सगळ्यात अगोदर सगळ्या माझ्या बांधवांना येणाऱ्या चौदा तारखेला बाबासाहेबांची जयंती आहे, त्याच्या निमित्त सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आजपर्यंत चिखली शहरामध्ये कोणत्याच मिरवणुकी मिरवणुकीला गालबोट लागलेला नाही. ते मुस्लिम असो, संदल असो, आपली जयंतीचा कार्यक्रम असो, रामनवमी असो, कोणताही कार्यक्रम असला तर सर्व समाजाचे लोक रस्त्यानं जातानाही साहेब कधी कोणाला धक्का लागला तर मिरवणुकीतले लोक पोलीसच्या अगोदर त्यांना समजून सांगतात आणि बाजूला घेऊन त्याची गाडी काढून देतात. आमच्या चिखली शहरामध्ये कोणत्याच अशी घटना घडलेली नाही आणि येणाऱ्या काळामध्ये पण घडणार नाही असा मुस्लिम समाजाकडून मी गवाही देतो. रोबभाई पण आहे, आसिफभाई आहे. आता आसिफभाई तर रात्र दिवस म्हणजे आपल्या सगळ्या समाजासोबत मिळून मिसळून राहतात. काऊन का त्यांच्या एरिया आम्ही आम्ही वेगळा राहतो घरात, बाकी आमची मान मानसिकता आपल्या सगळ्यांसोबत जोडलेली आहे. तर सलीमभाई आहे इथं बसलेले सगळे मुस्लिम समाजाचे लोक आहे. रात्र दिवस आपण एकमेका गोया गोविंदाने राहतो. मित्र ईदची शुभेच्छा तुम्ही देतात, तसं आमचंही कर्तव्य आहे की येणाऱ्या चौदा तारखेला कुठंतरी पुष्पगुच्छ बाबासाहेबांच्यावर झाले पाहिजे. त्यांना लिहिलेलं संविधान, त्या संविधानाच्या निमित्तानं आपण पूर्ण देश चालू राहिला याचं भान प्रत्येक व्यक्तीने ठेवलं पाहिजे, अशी सगळ्यांना मी गवाही देतो. आणि येणाऱ्या चौदा तारखेला बाबासाहेबांची जयंती एक चांगल्या उत्साहानं आपण सगळे मिळून म्हणू अशी शुभेच्छा देऊन समाजाकडूनही गवाही देतो. माझे दोन दोन शब्द संपवतो.
आजच्या शांतता कमिटीचे अध्यक्ष चिखलीचे ठाणेदार संग्राम पाटील साहेब, फुले शाहू आंबेडकर समितीचे अध्यक्ष माझे लहान बंधू ॲडव्होकेट सतीशजी गवई, गेल्या उपस्थित असलेले आमचे सलीम भाई, अनिस भाई, आसिफ भाई, रोम भाई, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्व दलित बांधव. शांतता कमिटीची मीटिंग या ठिकाणी साहेबांनी बोलवली. चिखलीच्या इतिहासात मला असं वाटतं, मी सार्वजनिक जीवनामध्ये चाळीस पंचेचाळीस वर्षापासून काम करतो, अद्यापपर्यंत इथे असं काही एकमेकाबद्दल द्वेषपूर्ण वातावरण किंवा असं काही शांतता भंग होईल असं काही झालेलं नाहीये. त्याच्यामुळे संग्राम पाटील साहेबाला आम्ही आपल्या माध्यमातून आश्वस्त करू इच्छितो की साहेब, इथे काही काळजी करायचं काम नाही. आम्ही त्यांच्या एका ताटात जेवतो, एका एकात बसतो. फक्त इथं आमच्या सतीश भाऊनेच एक विषय महत्वाचा काढला, तो खरा आहे की रात्रीच्या वेळेस जर नजर चुकीनं कोण जर चहा पाणी केला तर जर आपल्या अंगात येते. म्हणजे जनरल बोलून आलो मी, असं कोणी हे नाही आहे, असं पर्टिक्युलर कोणासाठी नाही आहे. परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपण तो आनंद उत्सव साजरा करतो. आनंद उत्सव साजरा करत असताना आपल्यामुळे कोणाला इजा झाल्या नाही पाहिजे. आनंद उत्सव साजरा करताना आपण चांगला डान्स केला पाहिजे, चांगलं बाबासाहेबांच्या नावानं जल जयघोष केला पाहिजे. आता जसं इथं पार्टी पॉलिटिक्स नाहीये, परंतु आम्ही ज्या ठिकाणी आम्ही ज्या पक्षाचं काम करतो तर त्या आमच्या स्थानिक आणि लाडक्या आमदार श्वेताताई महाले पाटील यांच्या माध्यमातून आम्ही चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची यात्रा म्हणजे मिरवणूक निघत असताना त्या ठिकाणी आम्ही फुलाचा वर्षाव करतो. हा आनंद उत्सवामध्ये सगळ्या लोकांनी खेळीमेळीच्या वातावरणात त्याच्यात सामील झालं पाहिजे. आता हे जे स्वतःला म्हणजे माझ्यासहित स्वतःला जे ज्येष्ठ समजतात त्यांनी फक्त बारीक लक्ष देण्याची गरज आहे की माझा मुलगा, माझा पुतण्या, माझा मित्र किंवा एखाद्याचा मित्र नजर चुकीनं काहीतरी चुकीचं काम करतो, त्याला रोखण्याचं काम आपलं आहे. पोलीस लोक ते त्यांचं काम करतात. मी स्वतःला सिव्हिल मधला पोलीस समजतो. यांच्या अंगावर कपडे म्हणून हे ठाणेदार आहे.
आपल्या अंगावर हा ड्रेस नाहीये म्हणून आपण पोलीस व्हायचं आणि दुसरं कोणालाही चुकीचं काम करू द्यायचं नाही. हा आपल्या चिखलीचा सुंदर आणि पारंपरिक जे जुने आता आपले बापदादे असतील, आता तुम्हालाही माहिती आहे की मी जुन्या गावात राहतो, माझ्या वार्डात तीन बौद्ध वाडे, माझे संबंध कसे आहे तुम्ही पाहून घ्या, चुलीपर्यंत माझे संबंध आहे. याचा अर्थ कसा आहे की आपण एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. आपल्या आनंद उत्सवात कोणतरी विरजण टाकू नये अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुमच्या सगळ्या तरुण मुलाच्या वतीनं मी ठाणेदार साहेबांना शब्द देतो की साहेब, या चिखलीमध्ये असं चुकीचं काम काही होणार नाही, अशांतता होणार नाही. आणि असं होत असताना सगळ्यात पुढे मी राहील, गुलाबरावजी मोरे राहील, आमचे सतीशजी गवई राहतील आणि अनिलभाई राहतील, सलीम मेमन साहेब राहतील, रऊफभाई राहतील. त्याच्यामुळं सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी उपस्थित आहे आणि हेच त्याचं उत्तर आहे की आम्ही शांतता ठेवणार आहे. याच्यापेक्षा तुम्हाला गॅरंटी काही देऊ शकत नाहीये, आम्हाला काही दुसरे कोणते अधिकार नाहीये आणि कोणाला काही तुम्ही असं आपल्या दुरुस्त करा आणि ते महत्वाचे कार्यकर्ते त्यांना एक लायसन द्या, छातीला बांधायला त्यांना जरा बरं वाटतं आम्हाला. तेवढं इतकं बोलतो आणि माझी जागा घेतो. उत्तर उत्तर द्यावं लागत.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आपण उद्या दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण देशामध्ये साजरी करत मोठ्या प्रमाणात ही जयंती साजरी होणार आहे. चिखली शहरामध्ये एकूण आठ मिरवणुका या वेगवेगळ्या ठिकाणाहून निघणार आणि एकत्रित त्या आपल्या जयस्तंभ चौक या ठिकाणी महामानवांना अभिवादन करून त्या मिरवणुका संपणार आहे. इतर जी आपली चाळीस खेडेगाव आहेत त्यापैकी बत्तीस गावांमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करणार आहोत. उद्या सकाळी एक बाईक रॅली सुद्धा आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चिखली शहरामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. आज या उद्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाच्या अनुषंगाने आज पोलीस स्टेशन येथे एक छोटेखानी शांतता समितीची बैठक आपण या ठिकाणी घेत आहोत. या ठिकाणी बैठकीसाठी उपस्थित असलेले मुख्य म्हणजे फुले शाहू आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश गवई, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शांतता कमिटीचे ज्येष्ठ श्रेष्ठ सदस्य, या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे आपण सगळे त्यांचे अनुयायी, उद्याची मिरवणूक ज्या वेगवेगळ्या क्षेत्रातून निघणार आहे त्या ठिकाणाहून या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे आयोजक, मी आपला सगळ्यांचं चिखली पोलीस स्टेशनला मी स्वागत करतो. दादांनी सांगितल्याप्रमाणे आल्या आल्या इथं थोडीशी व्यवस्था झाली पाहिजे होती, परंतु एखादा मंडप टाकल्यानंतर फार आपल्याला ते जे फील झालं नसतं ते या निसर्गाच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण हा आस्वाद घेत आहोत. मंडप टाकला असता तर कदाचित गरम झालं असतं, परंतु आता आपण सगळे स्वच्छंदीरित्या या झाडाच्या खाली बसलेलो आहोत. जरी थोडीशी गैरसोय झाली असेल, परंतु आपण सगळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी लोक आहोत. त्यांनी हा देश घडवताना किती कष्टातून देश घडवलाय, संविधान लिहिली आणि या देशामध्ये, या जगामध्ये या भारताचं नाव उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न केला. त्यांच्यासाठी या थोडासा आपल्याला त्रास होईल. मी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व आमच्या बांधवांना शुभेच्छा देतो. खरोखर आता जे सांगितलं की त्या पद्धतीने चिखली शहर आणि परिसर हा अतिशय शांतताप्रिय आहे. प्रचंड तणाव हा पोलीस खात्यावरती आहे. सोळा मार्च पासून संपूर्ण देशामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. त्याच कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात सण उत्सव देखील साजरे होत आहेत. उदाहरणार्थ नऊ तारखेला आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये गुढीपाडवा साजरा करण्यात आला. अकरा तारखेला आपल्याकडे मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजानचा एक महिना संपल्यानंतर ईद साजरी करण्यात आली. आपल्या इथे कमीत कमी सात ते आठ हजार मुस्लिम बांधवांनी ईदगाहवरती नमाज पठण केलं. त्याच दिवशी आपण शहरामध्ये आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात महात्मा फुले यांची जयंती उत्सव साजरी केली. अतिशय शिस्तबद्ध वातावरणात मोटरसायकल रॅली आणि त्या मिरवणुकीचा जल्लोष आपण सगळ्यांनी अनुभवला. त्याच पद्धतीचा एक दिवस गॅप गेल्यानंतर लगेच चौदा तारखेला आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करणार आहोत. ते झाल्यानंतर दोन दिवस संपतात न संपतात तर आपल्याला रामनवमी साजरी करायची आहे. सतरा तारखेचा तो सण साजरा झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकवीस तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत आपल्या शहरातलं, आपल्या चिखलीची नगरीचं वैभव, आपल्याला रेणुका माता यांची वहन मिरवणूक, पातळ मिरवणुका या मिरवणुका काढायच्या आहेत. त्याच पद्धतीनं आपल्याला लगेच सव्वीस तारखेला सगळ्यांना निवडणुकीच्या मतदानासाठी बाहेर पडायचं आहे. अशा पद्धतीचा सर्व कामकाज करत असताना मोठ्या प्रमाणामध्ये काम हे पोलीस विभागाला लागतं. परंतु जसं दादांनी सांगितलं की पोलीस विभागाला त्या तुलनेत इतर पोलीस स्टेशन हद्दीतल्या तुलनेत चिखली शहरामध्ये खूप आम्हाला चांगलं वातावरण यासाठी आहे की या साध्या वेशातले सगळे पोलीस वेगवेगळ्या मिरवणुकांमध्ये आमच्या सोबत आहेत.
कोणत्याही प्रकारचं युद्ध सदृश परिस्थिती इथं नाही, कोणती भांडणाची परिस्थिती नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं एका भाषणात की भारत ही युद्धाची नाही तर बुद्धाची भूमी आहे आणि खरोखर आपली ही बुद्धाची भूमी आहे. या वेगवेगळ्या मिरवणुकांच्या जे तरुण मुलं आहेत या लोकांसाठी सुद्धा मला एक सांगणं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, नाचून मोठं व्हायचं नाही तर वाचून मोठं व्हायचं आहे.
क्या बात है.
आपल्याला मिरवणुकांमध्ये आपल्याला आनंद तर साजरा करायचा आहे, पण तो आनंद साजरा करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या माध्यमातून मोठे झाले ते वाचून मोठे झाले. वाचन करणे, मनन करणे, अभ्यास करणे आणि त्याच्यातून या देशासाठी काहीतरी करणे, आणि ते जर छोटंसं काम आपण सुद्धा आपल्या माध्यमातून करू शकलो तर खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वर्गातून आपल्याला पाहतील तर त्यांना सुद्धा आपला अभिमान वाटेल. मी नागसेन बुद्ध विहारामध्ये काल गेलो होतो परवा. मी एक कोट वाचला तिथे. कोट हा होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं की आपण एक गरीब म्हणून जन्माला आलो तर तो आपला दोष नाही, परंतु आपण जर गरीब म्हणून आपला मृत्यू झाला तर मात्र आपण दोषी आहोत. हे त्या बुद्ध याचा अर्थ असा आहे की तुम्ही काय फक्त पैशाने श्रीमंत होऊन मोठे व्हा, मृत्यू व्हा असं अजिबात नाही, तर तुम्ही संस्काराने, तुम्ही शिक्षणाने, तुम्ही एखादा चांगला चांगली कुठलीही गोष्ट ज्या गोष्टी आत्मसात करा. आपण जन्माला येताना आपल्याकडे ना शिक्षण असतं, ना आपल्याकडे पैसा असतो, ना आपल्याकडे विचार असतात, परंतु आपण जे जसे जसे समाजामध्ये पुढे जातो आपण हे सगळे आचार विचार हे घेतो आणि आपण कर्तृत्वाने, नेतृत्वाने, वक्तृत्वाने मोठं होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असा हा समाज घडवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती शांततेत पार पडेल यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. वेगवेगळे वेगवेगळ्या मिरवणुका एका ठिकाणी येतात, मोठ्या प्रमाणामध्ये मुलं उत्साही असतात. या ठिकाणी जरी शंभर दीडशे लोक आहेत हे शांतताप्रिय आहे, परंतु जे काही अनुयायी आहेत, बाहेरचे काही मुलं या ठिकाणी येतात ते मात्र आपण सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी अंमलात आणतीलच याची गॅरंटी, याची शाश्वती नाही. मोठ्या प्रमाणात महिलांचा सुद्धा सहभाग त्या ठिकाणी असतो. महिलांचा सहभाग असताना कुठल्याही परस्त्रीचा कुठल्याही प्रकारचा विनयभंग, कुठल्याही प्रकारचा तिचा असा भ्रमनिरास नाही झाला पाहिजे की मी कुठल्या मी काय चुकलं आणि मी या मिरवणुकीला आले. तर प्रत्येक महिलेचं, मुलीचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही आपली आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची चोरी मारी होणार नाही, मोबाईल चोरी, पैसे चोरी, पाकिटमारी होणार नाही याची सुद्धा दक्षता घेण्याचं काम हे आपलं आहे. आयोजकांची मुख्य जबाबदारी आहे की तुम्ही आयोजन करत असताना, तुम्ही मिरवणुकीमध्ये सहभागी होत असताना त्याच वेळी तुम्ही एक जबाबदार आयोजक आहात या पद्धतीने वागून रस्त्यामध्ये कुठेही ट्रॅफिक जाम होणार नाही, पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन होईल, आपली मिरवणूक कशी लवकरात लवकर संपेल यासाठी आपण दक्षता घेतली पाहिजे.
दारू पिऊन कुणी मिरवणुकीत सहभागी होणार नाही, ही अध्यक्षांची तसेच पंडितदादांची सूचना आहे. माझी सुद्धा आपल्याला सूचना आहे, विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण किंवा आपले कुणी मित्रमंडळी हे मिरवणुकीमध्ये दारू पिऊन जर येतील तर ती तुम्ही जे एवढा आठ दहा दिवस मेहनत घेताय त्या मेहनतीला काही उपयोग नाही. ते स्वतः बाबासाहेबांना सुद्धा ही गोष्ट आवडणार नाही. कुणी दारू पिऊन येणार नाही. कुठेतरी कुठेतरी बदल झाला पाहिजे, कुठल्या तरी वर्षी बदल झाला पाहिजे. आचारसंहितेचं वर्ष आहे, अतिशय चांगलं वर्ष आहे. सगळं गाव हे एकमताचं आहे. सगळ्या गावामध्ये वेगवेगळे सण उत्सव मोठ्या चांगल्या पद्धतीने साजरे होतात. तर अशा वेळेस हा आपण ह्या वर्षी नक्कीच आपण ही शपथ घेऊ की आमच्या कोणत्याही मिरवणुकीमध्ये एकही आमचा मित्र सभासद हा दारू पिऊन तिथं येणार नाही, असं आपण सगळ्यांनी ठरवूया. मी त्याच्यानंतर ज्या काही सूचना आहेत, उदाहरणार्थ या ठिकाणी सर्व जाती धर्माची लोक एकत्र आलेली आहेत. सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की आमचे सगळ्यांचे फार चुल्यापर्यंतचे संबंध आहे, आम्ही एकमेकाच्या ताटात जेवतो. मग अशा वेळी आपण मात्र जेव्हा कुठले सण उत्सव येतात त्याच वेळेस आपल्या अंगामध्ये का धर्म आणि द्वेष येतो? तर होता होईल तेवढे देशभक्तीपर गाणे कसे आपल्या वाद्यावर वाजवले जातील, कोणत्याही धर्मामध्ये धर्माच्या भावना दुखावणार नाही यासाठी कसे प्रयत्न केले जातील. एकसंध हा देश राहावा, एकसंध ही चिखली राहावी, आपण सगळे मिळून या चिखलीचा नाव लौकिक कसा असाच पुढे जाईल यासाठी प्रयत्न करण्यासाठी आपण कशा पद्धतीनं त्या वाद्यावरती त्या डीजेवरती गाणे लावून एक आदर्श असा आदर्श अशी मिरवणूक आपण काढण्यासाठी निश्चितच प्रयत्न करू. मी चिखली पोलीस स्टेशनच्या वतीने आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाच्या शुभेच्छा देतो. मी, माझे पोलीस, आमचे शांतता कमिटीचे बांधव, आमचे स्पेशल पोलीस ऑफिसर हे सगळे आपल्यासाठी आहेत. आपण ज्या ज्या ठिकाणी आम्हाला हाक द्याल त्या त्या ठिकाणी आम्ही येऊ. आपण सगळे मिळून ही मिरवणूक कशी शांततेत जाईल हीच नाही तर आगामी रामनवमीची मिरवणूक, वहन मिरवणूक, पातळ मिरवणूक, इलेक्शन हे कसं शांततेत पार पडेल यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू. दादांनी एक सूचना मांडली होती की साहेब आम्हाला बोलवताय, आम्ही साध्या वेशातले पोलीस आहात म्हणताय, परंतु मग आम्हाला अशी काही आयडेंटिटी देत नाही की जेणेकरून आम्ही ती छातीवर लावू शकतो. दादा अजून वेळ गेलेली नाही, आमच्याकडे अजूनही चोवीस तास आहेत. जेवढे शांतता कमिटीचे सदस्य आहेत आणि जेवढे माझे स्पेशल पोलीस ऑफिसर आहेत यांना मी निश्चितच I card संध्याकाळपर्यंत देण्याची व्यवस्था करतो.
वा वा.
तुम्ही छातीवर ते लावल्यानंतर निश्चितच पोलिसाच्या भूमिकेत याल आणि एक चांगली मिरवणूक साजरी कराल. आता खूप छान मोठ्या प्रमाणात आपले ईद किती शांततेत पार पडली, महात्मा फुले जयंती पार पडली, पाडवा पार पडला, मागचे दहीहंडी, गणपती, नवरात्री असे कितीतरी सण उत्सव आहेत की या चिखली शहरामध्ये आपण सगळ्यांच्या सोबतीला घेऊन आपण शांततेने आणि चांगल्या पद्धतीने पार पाडली. असंच भविष्यात सुद्धा या गावचं नावलौकिक आपण मोठा करू. या शहरातले या शहराचं वैशिष्ट्य असं आहे की मलकापूर असेल, खामगाव असेल, बुलढाणा असेल, इथं पोलीस फोर्स सुद्धा मोठ्या प्रमाणात देण्यात येतो. चिखलीच्या लोकांवरती प्रशासनाचा, वरिष्ठ अधिकाऱ्यांचा एवढा विश्वास आहे की चिखली शहरामध्ये त्या तुलनेत कमी लोकसंख्या जास्त, परंतु पोलीस फोर्स कमी दिला जातो. ही आपल्यासाठी खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. तरी देखील आम्ही या ठिकाणी आहोत, आम्ही तुमच्या सेवेसाठी आहोत, आम्ही लोकसेवक आहोत. आम्ही निश्चितच आपल्या आपण ज्या काही सूचना द्याल त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आपण आलात, धन्यवाद. धन्यवाद.
त्याचा जो उत्साह असतो त्यामध्ये बरेच काही युवा वर्ग आहे, त्यांनी माझ्याकडे एक विचारणा केली की दादा तुम्ही विचारा की यावर्षी जयंती आहे तिचा कालावधीचा वेळ काय आहे, जेणेकरून महाराष्ट्र शासनाचं जे राजपत्र आहे तर त्यामध्ये बाराला जनरल टाईम असतो, परंतु मागच्या वर्षी बाराचा टाईम असताना सुद्धा आम्हाला कमी वेळ देण्याचा प्रयत्न केला गेला होता. मी बुलढाण्याला जाऊन गृह खात्यामधून पुन्हा ते पत्र घेऊन आलो. तेव्हा गावंडे साहेब आलेले होते, त्यांचे माझे थोडे आमचे सगळ्या मुलांचे थोडे शाब्दिक म्हणजे मतभेद झाले, ते नाही म्हणायचे. चिखली शहरामधून जेव्हा निवडणूक निघते साहेब, त्या पिरियडमध्ये आम्ही जो वर्ग आहे आमचं नाचण्याकडे लक्ष नसतं तर सर्वांचं संरक्षण कसं होईल, सर्वांचे वाद कसे कुठे काही घडणार नाही यांच्याकडे आमचा जास्त कल असतो. त्यासाठी आम्ही आवर्जून त्या मिरवणुकीमध्ये कुठे काही अघटित घटना घडू नये म्हणून आमचं पूर्ण योगदान दिलेलं असतं आमच्या युवा वर्गांचं. तर त्या युवा वर्गांकडे अशी मागणी की यावेळेस सुद्धा जो कालावधी आहे बारा वाजेपर्यंतचा, तर तो बारा वाजेचा कालावधी नियमित करण्यात यावा.
हो.
हा, शांतता घ्या.
जयंतीचा जो उत्साह आहे त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढलेला होता. त्या जी आरमध्ये प्रत्येक स्टेटसाठी, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचा जी आर आहे, नंतर स्टेट गव्हर्नमेंटने काढला होता की प्रत्येक स्टेटसाठी पंधरा वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी बारा वाजेपर्यंतची वेळ देण्यात आलेली. तर ती वेळ जी आहे ती कलेक्टरच्या म्हणजे त्या ध्वनी प्रदूषण अधिनियम दोन हजार सतराच्या अनुसार त्याच्या संबंधाने बारा वाजेपर्यंत मिरवणुका काढा अशा सूचना सुद्धा आणि असे आदेश सुद्धा दिलेले होते. तर त्याप्रमाणे याही वर्षी तसे आदेश कलेक्टरने द्यावे अशी विनंती करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी साहेबांना असं आश्वासन देतो, पहिले हो म्हणा सगळेजण तयार असाल की जे आमच्या तालुक्याभरात ज्या मिरवणुका निघतील त्याच्यात कुठेही काय मिरवणुकीला गालबोट लागणार नाही, बरोबर आहे?
हो. बरोबर.
ही या तुम्हाला या निमित्त मी सगळ्या तालुक्याच्या वतीने आणि आमच्या उत्सव समितीच्या वतीने ग्वाही देतो. आणि जर समजा एखाद्या वेळेस जर एखाद्या मिरवणुकीला एक पंधरा वीस मिनिटं उशीर किंवा असं झालं तरी आपण ते त्यांना थोडंसं तेवढा वेळ देण्यात यावा अशी विनंती करतो आणि थांबतो.
आता ज्या सूचना आल्या की नेमका वेळेचं काय, तर शासनानं वेळे वेळा ज्या ठरवून दिलेल्या आहेत त्या आता जे आपला वकील साहेबांनी सुद्धा सांगितलं की कलेक्टर साहेबांनी आम्ही विनंती करू आणि ती वेळ आहे त्या वेळेबाबत जी काही अधिकृत हे आहे ती आम्ही घेऊ. परंतु माझी माझी काही सूचना वजा विनंती आहे, विनंती वजा सूचना आहे की आपण ठीक आहे, जर बारा वाजता असेल तर बारा वाजता हरकत नाही, परंतु हा शासनानं किंवा कलेक्टर साहेबांनी दिलेला जरी टायमिंग असेल तरी जनरली आपल्या गावाचा हे मोठ्या शहरामध्ये मुंबई, पुणे या ज्या शहरामध्ये मुळातच ते गाव जास्त वेळ जागा असतं, त्याच्यामुळे त्यांना बारा काय, एक काय, दोन काय ते फार काही वाटत नाही. परंतु आपलं चिखली हे जे टाउन प्लेस आहे, तालुका प्लेस आहे, या प्लेसेसमध्ये जनरली दहा वाजता आपण सगळ्या पद्धतीच्या सगळ्या आस्थापना बंद करतो. दहा दहा साडेदहा वाजता निम्मा अर्ध गाव झोपलेलं असतं. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला आपला एक मिरवणुकीचा टायमिंग असणार, तुम्ही एक तर तीन तास मिरवणूक काढाल, चार तास काढाल, तर तुम्ही याच पद्धतीनं मिरवणूक काढण्याचा प्रयत्न करा की समजा तुम्हाला चार तास आहे तर तुम्ही साधारण सहाला मिरवणूक काढा, जेणेकरून तुम्ही दहा पर्यंत संपू शकता. तुम्ही तीन तास आहे तर सातला काढा, दहाला संपू शकता, पाचला काढा. म्हणजे तुम्ही पुढे किती तास वाढवायचे याच्यापेक्षा तुम्ही आधीच एक तास आधी काढला तर काही असा विशेष फरक पडत नाही. तर त्याच्यामुळे जर तसं करणं शक्य असलं तर ते वेल अँड गुड. आणि त्या उपर पण एक दहा पंधरा वीस मिनिटं इकडं तिकडं होत असतील तर मी ऑफ the record सांगतो की मी माझ्या परीने तुम्हाला मदतच करतो. शेवटी शेवटी हे गाव आपलं आहे. शेवटी या गावामध्ये या गावामध्ये कामकाज करत असताना आपल्याला इकडं तिकडं सगळ्या जनमत काय आहे ते आपल्याला घ्यावं लागणार. त्याच्यामुळं होता होईल तेवढं जेवढे उत्साही कार्यकर्ते आहेत त्यांना थोडंसं आधीच मिरवणुकीला पुढे काढा, जेणेकरून मिरवणूक आपली दहा पर्यंत संपेल. आणि मग त्याच्यानंतर एक थोडंफार उन्नीस वीस इकडं तिकडं झालं तर आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानं तसं आम्ही तुम्हाला मदत निश्चितच करू. ठीक आहे, चला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी आलात, वेळ दिलात. आपण सगळे पुढच्या वेळेस अशी कुठली गैरसोय होणार नाही दादा, मी याची काळजी घेईन. आणि आपण आलात त्याबद्दल मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि आजची आपली बैठक संपली असे जाहीर करतो. खूप खूप धन्यवाद.